श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवाळीची सुरुवात होत आहे सतरा तारखेपासून. सगळ्यांच्या घरी दिवाळीची लगबग चालू असेल. या लगबगीमध्येच आपल्याला या चॅनलवरती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी उपाय सांगणार आहे छोटे छोटे, ते नक्की करा, कारण या छोट्या छोट्या उपायांमुळेच आपलं आयुष्य बदलत असतं. तर त्यामुळे हे उपाय श्रद्धेने केले तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक बदल होतील. तर रमा एकादशी आणि वसुबारस हे दोन दोन उत्सव म्हणजे दोन जे मुहूर्त आहेत ते एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे सतरा तारखेला सतरा ऑक्टोबरचं महत्त्व खूप वाढलेलं आहे आणि या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे मी तुम्हाला उपाय सांगते ते श्रद्धेने नक्की करा. पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे वसुबारस. वसुबारसचा करायचा आहे. वसुबारसच्या दिवशी आपण गायीची पूजा करतो आणि गायीमध्ये तेहतीस कोटी देव असतात हे तर आपल्याला माहीतच आहे. तर वसुबारस दिवशी आपल्याला गायीची पूजा कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. गायीचे जसे आपण गणपती बाप्पा येताना कसं पाय धुतो, जो गणपती घेऊन येतो, तसंच आपल्याला गायीची गायीचे पाय धुवायचे, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गायीला गोडा गोडाचा नैवेद्य दाख द्यायचा आहे, म्हणजे गोडाचं खायला द्यायचं आहे. तर तुम्हाला ह्या दिवशी गाईला गूळ पोळी नक्की द्यायची आहे. गूळ आणि चपाती एकत्र करून दिली तरीसुद्धा चालेल किंवा गूळ वेगळा आणि चपाती वेगळी असं केलं तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच तुम्हाला गाईला चारासुद्धा तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला जमत नसेल गूळ पोळी बनवायला किंवा तुम्ही कुठे बाहेर राहत असाल तर तुम्ही गाईला फक्त चारासुद्धा देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर आपल्याला जर ते सुद्धा नसेल जमत किंवा एखाद्याला येणार असेल किंवा शहरात राहणारी जी लोकं आहेत तर त्यांना त्यांना जमत नाही की आपल्याला गाय भेटत नाही, त्या मुहूर्तावर नेमकंच आपल्याला कोणतं ना कोणतं काम येतं, तर त्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये या दिवशी तुम्ही कामधेनूची स्थापना करू शकता. छोटीशी गाय वासरूची मूर्ती तुम्ही घरामध्ये आणू शकता आणि त्याची स्थापना करू शकता. हा दिवस खूप शुभ आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा करू शकता. आणि त्या गाईला तुम्ही एक पिठाचा गोळा आणि गुळाचा खडा असा नैवेद्य दाखवू शकता. तो नैवेद्य तुम्हाला नंतर काय करायचा आहे, तो नैवेद्य घ्यायचा आणि तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली सुद्धा टाकू शकता. वसुबारसच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्यामुळे तुमच्या तुमचे घर संपत्ती संततीने भरून जाणार आहे, तुमच्या घरामध्ये सुखशांती येणार आहे. हा उपाय श्रद्धेने नक्की करा. रमा एकादशी म्हणजे या दिवशी विष्णू लक्ष्मीची पूजा केली जाते. विष्णू लक्ष्मीच्या पूजेने घरामध्ये संत संपत्ती तर येतेच, परंतु विष्णू लक्ष्मीची रमा एकादशी दिवशी पूजा केल्याने आपल्याला मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळतो किंवा मोक्ष मोक्षाची आपल्याला आस लागते, मोक्ष प्राप्त होण्याचे मार्ग आपले खुले होतात. म्हणून रमा एकादशी दिवशी विष्णू लक्ष्मीची पूजा नक्की करा.
त्यासोबतच जर तुमची एखादी कोणती अपूर्ण इच्छा आहे किंवा तुमची कठीण कठीण इच्छा आहे, ती इच्छा तुम्हाला जर पूर्ण करायची असेल तर वसुबारसच्या दिवशी, आजच्या दिवशी तुम्हाला गाईला जेव्हा आपण नैवेद्य भरवतो किंवा चारा भरवतो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, ओम नंदिनी नमः, ओम देवी नंदिनी नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जर तुम्ही हा मंत्र बोललात गाई गाईसमोर किंवा जे आपण मूर्ती स्थापन करणार आहोत त्यासमोर जरी तुम्ही बोललात आणि मनातली तुमची इच्छा बोलून दाखवली तरीसुद्धा चालेल. जेव्हा आपण गाईला जर तुम्ही गाय गाय असेल आणि गाईला तुम्ही चारा भरवताना जर तुमच्या मनातली कोणती इच्छा आहे तर ती तुम्ही गाईला बोलू शकता की हे गौमाते, माझी ही इच्छा पूर्ण कर, आणि गाईला चारा भरवायचा आहे. त्यानंतर याच दिवशी रमा एकादशी असल्यामुळे तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे. तो म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एक पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावरती तुम्हाला हळद हळद ओली करून थोडीशी हळद ओली करायची आहे आणि त्या ओल्या ओल्या हळदीने तुम्हाला हाताच्या बोटाने तुम्हाला ओम लिहायचा आहे. ओम लिहिल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला मधाने मधा मधाच्या बोटाने क्लीम लिहायचं आहे. हे लिहिल्यानंतर तुम्हाला त्याकडे बघत बघत तुम्हाला तुमच्या मनातल्या कोण कितीही इच्छा असू दे त्या इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत. जसं की प्रेझेंट टेन्समध्ये त्या इच्छा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत असं बोलायचं आहे आणि तो कागद फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर तो कागद तुम्हाला एखाद्या घरामध्ये जर झाड असेल तर घरातल्या झाडाच्या मातीमध्ये दाबून टाकायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली जाऊन बाहेरसुद्धा जर तुमच्या तुम्ही गावी राहत असाल तर झाडाखाली कोणत्याही मातीमध्ये तुम्ही तो हे करू दाबून टाकू शकता किंवा जर तुमच्याकडे मा पाण्यामध्ये वाहत वाहत्या पाण्यामध्ये सोडण्याची सोय असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. जसे तुमच्या घ स जवळपासची परिस्थिती असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या इच्छेने करू शकता, कारण ही हे जे उपाय आहेत ते फक्त श्रद्धेने करण्याची गरज आहे. श्रद्धेने जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच त्याचा तुम्हाला लाभ होईल. आजच्या दिवशी तुम्हाला एक छोटंसं दान करायचं आहे, ते म्हणजे खडीसाखर. खडीसाखरेचं किंवा साखरेचं दान तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये करू शकता किंवा तुमच्या आसपासच्या लोकांना सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा साखर देऊ शकता. त्यानंतर अजून एक छोटासा उपाय सांगणार आहे जे तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला खूपच लाभदायी होईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा आहे, कोणताही असू द्या, स्टीलचा घ्या किंवा तांब्याचा घ्या किंवा पितळेचा, कोणताही जो तुमच्याकडे तांब्या असेल किंवा ग्लास असेल त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा नसेल तर थोडंसं गोमूत्र तुम्हाला त्याच्यामध्ये एक टिपका टाकायचा आहे किंवा जे तुमचं तुमच्या घरामध्ये जर गुलाबजल असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. ते टाकल्यानंतर तुम्हाला त्या पाण्यावरती आपल्या हाताच्या बोटाने पाण्याकडे बघत बघत ओम श्रीम क्लीम नम हा मंत्र एकशे आठ वेळा बोलायचा आहे. जर एकशे आठ वेळा तुम्हाला जमत नसेल तर जेवढा वेळ तुमच्याकडे आहे, एक मिनिट, दोन दोन मिनिट न मोजता तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र बोलून झाल्यानंतर तुमच्या हाताच्या एका बोटाने, कोणत्याही बोटाने तुम्हाला त्या ह्याच्यावरती पाण्यावरती ओम श्रीम क्लीम नम हा मंत्र, जो मी मंत्र तुम्हाला स्क्रीनवर देत आहे तो मंत्र तुम्ही पहिलं ओम लिहायचं, पण नंतर ओम श्रीम, नंतर क्लीम असं त्या पाण्यावरती तुम्हाला तो मंत्र लिहायचा आहे आणि तो ते पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. या पाण्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाईल. तुमच्या घरामध्ये जर मनी ब्लॉकेजेस असतील ते सुद्धा निघून जातील. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा ह्या पाण्याचा फायदा होणार आहे. ह्या पा हे पाणी तुम्हाला सगळ्या घरामध्ये शिंपडून झाल्यानंतर दर घराच्या उंबरठ्यावर सुद्धा हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. तर हे होते आपले छोटे छोटे दोन तीन उपाय. त्यासोबतच आजच्या दिवशी तुम्हाला तुळशीचा तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, पण जर तुपाचा दिवा तुम्ही लावू शकत नसाल तर जे ते तेल तुम्ही देवाऱ्यामध्ये आपल्या मंदिरात लावता, मंदिरात ज्या तेलाचा दिवा लावता तोच तेलाचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर तुम्ही घरामध्ये जर कोणतं झाड असेल त्या झाडाला सुद्धा विष्णू लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. या चॅनलवरती मी तुम्हाला असेच सोपे सोपे आणि छोटे छोटे उपाय सांगत असते, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी आणि समाधान नांदेल. त्यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडतील. तर या व्हिडिओ व्हिडिओ या चॅनलला या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर नक्की शे नक्की शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा. यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.